अरे काय उडतो काय आता बरं इथं आणि आन, चल चला ना नाही ना उडत का काय पण आहे गाडीला माझ्या भेटा ए सरकले रे तुम्ही बंद कर गाडी कुठले काय बंद कर बंद तुम्हाला बऱ्याचदा बघतो इथं कोण आहेत कुठले तुम्ही इथं हे सांग आम्ही शेजारच्या गावची शेजारच्या गावचे इकडे कोणाकडे आता काय चाललं आम्हाला कळत नाही का मी पण लई वे बघितलं यांना बघितलंय ना पाहण्या पाहुणे राहतात आमचे पाहुण्याकडे पाहण्याकडे येऊन का आम्ही नसत तुला कळतं का आम्ही काय आम्हाला डोळे आम्हाला कान येत बोलना तुझ्या हलूतर चल मी पण बघितलं यांना एवढी चर्चा एवढी चर्चा चालली तुमची परत जर इथं दिसले तर सांगितलं नाही म्हणता इथं बिल्डिंगचा ओनर आहे मी आणि ते राहिलं ते मॅडमचा प्रश्न त्यांच्या नवऱ्याला सांगतो मग कळन तुम्हाला आणि मला कळतं मला मला समजतं पण मी एवढ्या येड्यात काढू नका तिच्या नवऱ्याला सांगतो तुम्ही काय असेल तो तुमचा निर्णय घ्या एखादा माणूस मिल्ट्री देवाशी सेवा करतो वगैरे तुम्ही येऊन भेटलं पाहिजे ना तुम्हाला कळते काय चाललंय कोण येते कोण येते फ्रेंड लोक येते फ्रेंड लोक येते मग बाहेर भेटा ना इथं काय काय पण करू या बिल्डिंग बिल्डिंग मध्ये चालणार नाही सीसीटीव्ही मी तुमच्या मालकांना पाठवतो तुमच्या परस्पर एवढे लोक येऊन भेटतात संबंध काय आमचा आमचा संबंध नाही एक कार करा तुमचा तुम्ही रूम सोडून जाऊ शकता माणसांना कशाला बोलून घेती तू लई बघायचं नवीन म्हणजे मित्र लोक आहेत ते माहिती सगळ्यांनाच मित्र लोक मालक असताना बोलू देत का आधीच असं बोलू CCTV ता CCTV दुवेगळे ताळे करताना ये तुम्हाला दाखू का मी तुम्हाला पार्किंग मध्ये CCTV करू काय पण करू दुसरी जागा बघा तुमचं काय करा करा नाही तुमच्या मालकांना सांगतोच मी तसं तुमच्या परस्पर मग तुम्हाला कळं पण तुम्ही कोण एवढं बोलणार हे वाटतं एखाद्या संसाराचं वाटूळ हवा नाही माणूस एवढा फार परबाउंडरी रोवून देशात सेवा करतो की तुम्ही माणूस काय करतो काय नाही ते डोळे उघडल्याशिवाय असं कळत नाही बरं डोळेकडे ठेवा तुम्हाला कळून दे एखादा माणूस तिथे काय करते तुम्हाला तरी कळायला पाहिजे आता बरं पाहुणे मित्रांनी घरी यूज का नाही यांची सांगा बरं तुम्ही तुमच्या घरी येत नाही का मित्र मित्रांनी कुणीच येत नाही पाहुणे लोक नाते एक वगैरे कुणीच येत नाही काही नाही नाही त्यांना ना पाहुणेच नसतील कुणी त्यामुळे त्यांना पाहुण्याचं महत्त्वच माहित नाही ते तर आहेच आणि एक काम करा परत सर इथे येऊ नका तुम्ही काय असेल ते तुमचं बाहेर आणि एखाद्या महिलेचं लग्न झालेलं आहे त्यांच्या संसाराचं वाटोळं करू नका एवढं मी सांगू शकतो आणि तुम्हाला बोलायचं काय मला संबंध नाही ना एक काम करा तुम्ही रूम खाली करा आणि तुमचं तुमच्या पद्धतीने बघा मी तुमच्या ओळखतो मी त्यांना सांगतो असं असं कारण आहे तुम्ही रूम खाली करू शकता बिल्डिंगचा मालक आहे मी माझे फ्लॅट्स आहेत तुम्हाला ज्यांनी आणला मायामध्ये असतो तर मालकांना माहीत तुमच्या पुढे येणार मी तू येऊ नको निसत भेटू नको तू एखाद्या संसारात वाटोळ करू नको वाटो नाही कोणाचं काय वाटो करू पाहून येते त्यांची चला नमस्कार मित्रांनो आम्ही या व्हिडिओ मार्फत कोणाला दुखावण्याचा हेतू नाही आम्ही देशाची सेवा करतात जे मिलिट्रीमध्ये आहे जे पोलीस आहेत जे वेगळ्या वेगळ्या प्रकारात जे देशाची सेवा करतात त्यांच्या परस्पर त्यांच्या महिला या गावी असताना किंवा घरी असताना त्यांच्याशी नवीन माणसं संपर्क करून वेगवेगळ्या हेतूने त्यांचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करतात आम्ही एक छोटासा व्हिडिओ त्यामार्फत संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे यावतून सावध राहावं हीच आमची अपेक्षा आहे धन्यवाद